नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी kailas tidke, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच शासनाचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यानुसार गट ब अराजपत्रित संवर्गातील व गट क संवर्गातील अधिकारी व कर्मचारी यांची जी विभागीय परीक्षा घेतली जाणार आहे त्यांच्या तारखा व ठिकाण जाहीर झालेलं आहे. तर गट ब अराजपत्रित जी पदे आहेत तर यांच्यामध्ये गट ब अराजपत्रित संवर्गातील संरक्षण अधिकारी, ज्यांना आपण वरिष्ठ संरक्षण अधिकारी असं म्हणतो किंवा जिल्हा संरक्षण अधिकारी असं म्हणतो, त्यानंतर विधी सल्लागार, त्यानंतर समुपदेशक हे गट ब संवर्गातील अराजपत्रित अधिकारी आहेत. यांची सोबतच गट क संवर्गातील परिवीक्षा अधिकारी, ज्यांना आपण PO असं म्हणतो, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका, सोबतच वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक, त्यानंतर कनिष्ठ लिपिक, त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर आणि कनिष्ठ संरक्षण अधिकारी, ज्यांना तालुका संरक्षण अधिकारी असंही म्हटलं जातं, यांचे पेपर्स विभागीय परीक्षा ही येत्या 4, 5 व 6 जून रोजी घेतली जाणार आहे पुण्याच्या वाडिया कॉलेज या ठिकाणी, Bund Garden Road, Pune. Wadia college, Bund Garden Road या ठिकाणी 4, 5, 6 या तारखांना हे पेपर्स घेतले जाणार आहेत. मग 4 तारखेला पेपर क्रमांक 1 व 2, 5 तारखेला पेपर क्रमांक 3 व 4 आणि 6 तारखेला पेपर क्रमांक 5 व 6 हे घेतले जाणार आहेत. हे 6च्या 6 पेपर हे लिखित स्वरूपात आहेत. 3 तास तुम्हाला हे पेपर लिहायचे आहेत आणि याची तयारी आपण गेले 15 दिवस झाला घेतोय, अजूनही पुढे 15 दिवस आपल्याला घ्यायचे आहे. ज्यांना हे मार्गदर्शन हवं असेल त्यांनी Laksh Champions Academy, Laksh चॅम्पियन्स अकॅडमी हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरनं आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला या पेपर्सचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. पेपर कसा लिहायचा आहे, कशा पद्धतीने लिहायचा आहे, कुठले प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे, याविषयीची सर्व माहिती तुम्हाला या ॲपवर मोफत मिळणार आहे. जर तुम्हाला ही तयारी करून घ्यायची असेल तर हे ॲप डाउनलोड करा किंवा सोबतच याविषयी तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न तुम्ही या क्रमांकावर फोन लावून विचारू शकता. 9373195824, 9373195824. या पेपरमध्ये म्हणजे एक पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 4 हे पेपर पुस्तकाविना आहेत, म्हणजे न पाहता आपल्याला लिहायचे, बाकीचे पेपर पाहून लिहायचे आहेत. या सर्वांचे व्हिडिओज, 1चे व्हिडिओ, 4चे व्हिडिओज, बाकीच्या पेपरविषयीचं मार्गदर्शन हे या ॲपवर तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला याची तयारी करून घ्यायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधा. बघा, ही परीक्षा पास होणं अत्यंत आवश्यक आहे. जर ही परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झाला नाहीत तर याच्या पुढचे कुठलेही लाभ तुम्हाला दिले जाणार नाहीत असं शासनानं स्पष्ट केले. मग त्यात तुमचे इन्क्रीमेंट असतील किंवा 10 वर्षानंतर मिळणारी वेतनश्रेणी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदोन्नती. कारण काही महिन्यांमध्येच, आता येणाऱ्या काही महिन्यांमध्येच तुम्हाला गट क किंवा अराजपत्रित गट ब मधनं डायरेक्ट गट ब राजपत्रित गॅझेटेड होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. कारण विभागाने त्यांच्या जागांची मागणी जवळपास 258 जागांचं मागणी पत्र MPSCला पाठवलेलं आहे. तुम्ही जर या पदावर या विभागामध्ये 7 वर्ष सद्यस्थितीमध्ये कार्यरत असाल तर तुम्ही प्रमोशनची परीक्षा देण्यासाठी पात्र आहात, प्रोव्हाइडेड that तुम्हाला ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रमोशनसाठी आणि इतर लाभांसाठी तुम्हाला ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. म्हणून या परीक्षेची तयारी करणं आवश्यक आहे. ही तयारी आपण करून घेणार आहोत. सोबतच जे काही खात्यांतर्गत CDPO भरती आहे त्याची सुद्धा तयारी आपण करून घेणार आहोत. त्यामुळे या परीक्षेच्या तयारीसाठी आणि खात्यांतर्गत सुपरवायझर परीक्षेच्या तयारीसाठी हे ॲप डाउनलोड करून घ्या. तुमचे प्रश्न या मोबाईलवर तुम्ही विचारू शकता. याचं पुस्तकसुद्धा आहे आणि ते पुस्तकसुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. होप तुम्ही सर्वजण व्यवस्थित तयारी कराल. आपण सोबत मिळून तयारी करूयात आणि I believe in you, तुम्ही निश्चितच जिंकणार आहात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye and all the best for your exam.